नमस्कार, गुड मॉर्निंग. दिवस होता संडेचा आणि सकाळी सकाळी आज थोडासा पाऊस झाला आणि नंतर मी माझ्यासाठी चहा वगैरे ठेवला. तर चहाचं दूध पण संपलं होतं, तर पॅकेट फोडलं आणि दूध पण तापवून घेतलं. नंतर मुलांना पोहे वगैरे बनवायचे होते, तर पोहे ते बनवून घेतले, कारण आज बाहेर जायचं होतं. मला माझ्यासाठी आज चष्मा बनवायचा होता म्हणून बाहेर जायचं होतं, तर त्यासाठी मी मुलांनी नाश्ता करून घेतला आणि बाहेर निघालो. मिस्टरांनी नाश्ता नाही केला कारण ते खूप लेट उठले त्यामुळे. आणि बाहेर वातावरण पण खूप छान झालेलं, मस्त वाटत होतं बाहेर पडल्यावर आज सकाळी सकाळी. नंतर मग आम्ही गेलो लेन्स कार्टमध्ये. लेन्स कार्टमध्येच मला चष्मा बनवायचा होता, कारण ना साध्या दुकानामध्ये जो चष्मा बनवलेला तो लगेच फुटला. तसं फुटला नसता, शौर्याने त्याच्यावर सायकल घातली त्यामुळे तो फुटला, साय सायकल गेल्यामुळे त्याच्यावरून. तर हे यांचे चष्मे छान असतात, फुटत तुटत नाहीत. मिस्टरांनी पण दोन तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी I think बनवून घेतलेला, तर तर त्यांचा आत्तापर्यंत छान आहे, अजून फुटला तुटला नाही. थोडेसे कॉस्टली असतात पण छान असतात त्यांचे चष्मे. तर नंतर तिथं गेलो आणि फ्रेम निवडत होतो आम्ही. इथं मशीनद्वारे डोळे चेक केले जातात, असं मशीनमध्येच आपला नंबर काढला जातो. तर मशीनमध्ये डोळे वगैरे चेक केले आणि नंतर मग त्यांनी आम्हाला फ्रेम निवडायला लावली. तर मी वेगवेगळ्या फ्रेम बघत होते. तर मला अशी वेग जर थोडीशी मोठी घ्यायची होती. गेल्या वेळेस जी छोटी होती ना, तर ती छोटी घातली की वरून आणि खालून असं वेगळंच दिसतं, त्यामुळे थोडीशी मोठी घ्यायची होती. पण इथं उगाच ट्राय करत होती मी वेगळे चष्मे, असे फॅन्सी मला घ्यायचे नव्हते, पण आपलं असंच ट्राय करत होते. आणि नंतर मग सगळे ट्राय करून झाले. मुलं पण मला आणून देत होती, मुलांना आवडेल तो. आणि बाय वन गेट वनमध्ये घ्यायचा होता खरं तर. एक चष्मा घेतला तर दीड हजारला आणि दोन घेतले तर दोन हजारला होते. तर तसंच घ्यायचं आमचं ठरलेलं दोन हजारचे दोन, पण आमची मेंबरशिप एक्सपायर झाली ना, त्यामुळे आम्हाला चार हजारला दोन बसणार होते. मग नंतर आम्ही दीड हजारचा एकच चष्मा घेतला, जो की मी लास्टला जो ट्राय केलेला आहे, पुढं दिसेलच तुम्हाला, तर तो घेतला. इतके चष्मे होते पण तिथं नुसतं माझं कन्फ्युजन झालं, हा घेऊ की तो घेऊ. त्यामुळे आता घरी आल्यावर वाटायला लागलं उगाच हा घेतला, हा छान होता, तो छान होता. हे दोन मिस्टरांनी निवडले होते, हा थोडासा अबोली कलरचा आणि ब्ल्यू कलरचा, पण हे मला आवडलेच नाही. आणि मला थोडासा मोठा घ्यायचा होता म्हणून मी हा घेतला. पण घरी आल्यावर वाटायला लागलं की पहिले जे दोन होते ना, तर त्यातला एखादा घ्यायला पाहिजे होता. नंतर मग मिस्टरांनी नाश्ता नव्हता केला म्हणून आम्ही इथं मिसळ खायला आलो होतो, मामलेदार मिसळ कर्वेनगरला. तर मिसळ छान होती, खूप छान लागली मिसळ, टेस्ट वगैरे खूप छान होती. इथं आम्ही मिसळ मिसळपाव घेतला आणि वडा उसळ अशा दोन प्लेट घेतल्या. खूप छान टेस्टी होती मिसळ. पण घरी आल्यावर शौर्याचं पोटच दुखायला लागलं, पण का दुखत होतं माहीत नाही.
जेवताना तर छान वाटलं त्याला. खरं तर बाहेरचं खाणं सूट नाही होत शौर्याला, तसं जरा थोडासा नाजूकच येतो. नंतर मग तिथं मिसळ वगैरे खाल्ली आणि मग आम्ही गेलो डीमार्टमध्ये. हे कर्वेनगरचंच डीमार्ट आहे. तर मुलांचं आता ट्युशन सुरू होतं आहे, तर मुलांना मला टी शर्ट घ्यायचे होते, टी शर्ट आणि हाफ पॅन्ट घ्यायच्या होत्या स्वराजसाठी. स्वराजचं ट्युशन सुरू होतं आहे तर, कारण फुल पॅन्ट आता पाऊस वगैरे असतो म्हणून फुल पॅन्ट नको, हाफ पॅन्ट घेतल्या आणि आणि टी शर्ट पण घेतले मुलांसाठी. कारण डीमार्टमधून आईस्क्रीम वगैरे खाल्लं मुलांनी आणि निघालो घरी. तर घरी यायला आम्हाला तीन वाजले आणि घरी आले की मुलांचं चालूच असतं काय काय काढायचं बॅगेतनं. तर फरसाणा वगैरे हे घेऊन आलेले. नंतर मिस्टरांनी त्यांच्यासाठी काय घेतलं होतं, नंतर मॅगी वगैरे आणि मी पण थोडंसं माझ्यासाठी घेतलेलं. आणि हे कपडे मुलांसाठी घेतले होते. तर ही शॉर्ट घेतली होती स्वराजला. नंतर हा टी शर्ट शौर्याला घेतला आहे आणि हे टी शर्ट चॉकलेटी कलरचा आणि ऑरेंज कलरचा. दोघांना एकच साईज बसते, तसं उंचीला कमी जास्त आहेत पण साईज दोघांची एकच आहे. आणि शौर्याच्या पण स्कूलमध्ये कलर डे सुरू होतात आता, blue colour day, orange colour day, तर त्याच्यासाठी पण उपयोगी येईल म्हणून. आणि स्वराजनं ही जीन्स घेतली आणि मी माझ्यासाठी हा टी शर्ट घेतला. आणि हा आहे माझा चष्मा जो मी दोन वर्षापूर्वी काढला होता इथंच देशमुखवाडीला. खूप छान होता तसा, पण पण तो आता फुटला आहे. जेव्हा मी जास्त वापरत नव्हते, जेव्हा मोबाईल वगैरे बघताना किंवा एडिटिंग करतानाच फक्त वापरायचे. जास्त डोकं दुखायला लागलं की मग मला चष्म्याची आठवण यायची, तेव्हा मी वापरायची. पण आत्ताचा जो आहे तर मी ठरवले की आता दररोज वापरायचा. बघू आता, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.